हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्त साव, खाऊन पिऊन तंदुरुस्त आहो. सर्वात अगोदर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आहे ओवीचा बड्डे आणि आता आमचा चालू आहे डेकोरेशन आणि ओवीच्या सोबत सोबत ह्याचासुद्धा बड्डे आहे, म्हणजे बाप लेकाचा आज सोबतच बड्डे आहे. आणि हा माझ्या व्हिडिओमध्ये कसा येऊन उभा आहे आणि बोलत आहे. त्याला नंतर मी सांगितलं की मी व्लॉग टाकणार आहोत, तेव्हा पटकन साईडले झाला. तर आज आहे ओवीचा आणि ओवीच्या पप्पाचा, म्हणजेच माझ्या भाचीचा आणि माझ्या भावाचा एकाच दिवशी वाढदिवस. तर खरं तर आजचा दिवस म्हणजे असा वाढदिवस नाही का, सोबत बापलेकीचा सोबत वाढदिवस असता हे भाग्यच आहे. पण आहे माझ्या भाचीचा आणि माझ्या भावाचा नशीबच म्हणा की त्यांचा दोघांचा पण एकाच दिवशी वाढदिवस आहे. म्हणजे भावाचा समजा वाढदिवस आजपर्यंत जर आम्ही केलूनच नाही, म्हणजे आम्ही तर वाढदिवस काही करतच नव्हतो ना आधीपासूनच. आमचे मम्मी पप्पा काही तेवढा वाढदिवस वगैरे काही करत नव्हते, कारण परिस्थिती तशी होती. परिस्थितीमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी निभावून न्यावं लागते. तेव्हा आमची परिस्थिती नव्हती, आम्ही काही वाढदिवस वगैरे केलो नाही. मला तर आठवतच नाही मी लग्नाच्या अगोदर म्हणा किंवा आम्ही मोठे होईस्तोवर आम्ही वाढदिवसच केलो नाही कधी. हा, मी लहान असताना जेव्हा माझ्या हॉस्टेलमध्ये होतो तेव्हा मी मैत्रिणीचे वाढदिवस पाहत होतो. तेव्हा मी माझ्या पप्पाकडे एकच वेळा मागं लागलो होतो का मला पण वाढदिवस करायचा आहे, मला पण केक पाहिजे आहे. पण पप्पा नाही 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 म्हणता म्हणता शेवटी संध्याकाळचे 7:30 वाजता मला भेटायला आले होते आणि केक घेऊन आले होते. ते माझ्या जिद्दीनं रडून रडून आणि एक मला फ्रॉक घेऊन आले होते. त्याच्यानंतरचा आम्ही काही वाढदिवस वगैरे म्हणजे तेवढा ध्यान घेतच नव्हतो लक्षात. तर आता त्याचा वाढदिवस पण तो काही करत नव्हता आजपर्यंत, पण आता लेकीचा वाढदिवस त्याच दिवशी, बापाचाही वाढदिवस त्याच दिवशी, म्हणजे आता दोघाचाही वाढदिवस होते, त्याचाही वाढदिवस केल्यासारखा झाला. त्याचाही सेलिब्रेशन आजपर्यंत जो होत नव्हता सेलिब्रेशन, तो आता त्याचाही सेलिब्रेशन. तर अशा प्रकारे आज आमचा म्हणजे अर्ध्यापेक्षाही जास्त आमचा हे झाला होता, सजवून वगैरे झाला होता, बड्डेची तयारी वगैरे झाली होती. आता संध्याकाळी 7:30-8 वाजता वाढदिवस होता. पाहा कशी ठुमुक ठुमुक लावते, इले तर समजतही नसेल मला माझा वाढदिवस आहे ना, आता मस्त माझ्या बड्डेची तयारी करतायत म्हणून. पण असो, आनंद नशिबानंच आहे म्हणा ती. पाहा कशी ठुमके लावते, हिचा ठुमका पाहून मला हसायला येत होता मधी मधी. पण काही असो, ओवीले मस्त नाचाचा नाद आहे बरं. नुसता गाणा वाजला, नुसता डीजेचा जरी वाजला ना आवाज, तरी अशीच हालते ठमक ठमक. तर चला, पुढचा सेलिब्रेशन तुम्ही पाहालच, वाढदिवसाचा व्हिडिओ टाकीनच, तोपर्यंत हा व्लॉग नक्की पहा. आमची सगळी तयारी झाल्यावरती मग मम्मीनं पण सेलिब्रेशन केलं ना ओवीले धरून. मम्मीला तर माहीतच नव्हता मी व्हिडिओ काढता म्हणून. पण चला, आजी नातनीचा प्रेमही दाखवून टाकतो तुम्हाला थोडासा. तर व्हिडिओ मी आता वाढदिवसाचा टाकीन पुढचा ब्लॉग, तर हा व्हिडिओ नक्की पहा. आवडला तर चॅनलला.